मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा, ग्राहकांच्या हक्कांवर विशेष मार्गदर्शन. भारती विद्यापीठाचे मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय, कडेगाव येथे राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. डिजिटल न्यायाद्वारे कार्यक्षम आणि जलद निवारण या 2025च्या जागतिक संकल्पनेवर आधारित या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी. जी. कनसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सागर कुलकर्णी, निवासी नायब तहसीलदार, कडेगाव हे उपस्थित होते. मार्गदर्शन करताना त्यांनी 2025मध्ये अद्ययावत झालेल्या ई जागृती पोर्टलबद्दल विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. तसेच ग्राहक आता घरबसल्या आपली तक्रार कशी नोंदवू शकतात आणि ऑनलाईन सुनावणीत कसे सहभागी होऊ शकतात हे सांगितले. तसेच सर्जेराव सूर्यवंशी, महाराष्ट्र प्रांत कार्यकारिणी सदस्य, अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांनी मार्गदर्शन करताना डिजिटल फसवणुकीपासून बचाव, सोशल मीडियावरील दिशाभूल करणाऱ्या जाहिराती आणि ऑनलाईन खरेदी करताना होणारी फसवणूक यापासून वाचण्यासाठी जागो ग्राहक जागो मोहिमेची व्याप्ती समजून सांगितली. तसेच ग्राहक संरक्षण कायदा आणि त्याचे बदलते स्वरूप सांगताना ते पुढे म्हणाले की 24 डिसेंबर 1986 रोजी ग्राहकांना कायदेशीर कवच मिळाले, परंतु 2019च्या नवीन कायद्याने आणि 2025मधील डिजिटल सुधारणांनी ग्राहकांना अधिक शक्तिशाली बनवले. आता केवळ वस्तूच नाही तर ऑनलाईन मिळणाऱ्या सेवांच्या तक्रारीही आपण घरबसल्या नोंदवू शकतो. बाजारपेठेत वस्तू किंवा सेवा विकत घेणारा प्रत्येक व्यक्ती हा ग्राहक आहे. अनेकदा माहितीच्या अभावामुळे आपली फसवणूक होते. हे थांबवण्यासाठी ग्राहक संरक्षण कायदा आपल्याला सुरक्षा, माहिती, निवड, सुनावणी आणि निवारण असे मूलभूत अधिकार देतो. हे अधिकार केवळ कागदावर नसून ते प्रत्यक्षात वापरण्याची वेळ आली आहे, असे मत सौ त्रिवेणी गुरव, तालुका पुरवठा निरीक्षक अधिकारी, कडेगाव यांनी मांडले. अभिमन्यू वरुडे, संचालक, मेडिकल असोसिएशन कडेगाव यांनी मेडिकल क्षेत्राशी निगडीत ग्राहक सेवा कायदा व हक्क त्याबद्दल मार्गदर्शन केले. सोनहिरा गॅस एजन्सी HP शाखा चिंचणी व वर्धमान गॅस एजन्सी शाखा कडेगाव यांचे मॅनेजर कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक अमोल मोरे यांनी केले, तर आभार एन. एन. मोहिते यांनी व्यक्त केले.